म्हणतील डीजे झालाच पाहिजे. तर आपण सगळ्यांना विनंती आहे, हा आपल्याला भजनानेच कार्यक्रम शेवट करायचा आहे, बरोबर ना राजन भाऊ? हो राजन भाऊ, सगळ्यांना विनंती, सांप्रदायिक कार्यक्रम वाटला पाहिजे. आणि लेंगा, व्हाईट शर्ट, पायजामा जे काय असेल ते.
क्षेत्रामध्ये यांचं नाव मोठं आहे, पण अभिनय क्षेत्रामध्ये यांचं सगळ्यांना माहीत झालं पाहिजे यांच्यामध्ये गुण काय.
काशीनाथ घाणेकर त्यांच्या पुढे फिक्का पडला.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आज आपण पिंपळगाव तर्फे नारायणगाव या ठिकाणी गावामध्ये सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित आहोत. येत्या बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आयोध्या येथे श्रीराम मंदिराचं उद्घाटन, श्रीरामाचा अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्या धर्तीवर आपल्या पिंपळगावमध्ये जवळपास सात ते आठ कोटी रुपयांचं श्रीरामाचं मकराना मार्बलमध्ये सुंदर असं मंदिराचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून अयोध्येमध्ये हा राम मंदिराचा कार्यक्रम संपन्न होत असताना आपल्या पिंपळगावमध्ये देखील अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये सकाळपासून दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम चं नियोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये होम हवनाचा कार्यक्रम कार्यक्रमाची सुरुवात आपण त्या ठिकाणी करणार आहोत. होम हवनाचा कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी नऊ ते अकरा या वेळेमध्ये पालखी मिरवणूक होईल आणि नऊ ते अकरा पालखी मिरवणूक झाल्यानंतर अकरा ते साधारणतः साडेबारा वाजेपर्यंत रामनामाचा जप आणि रामनामाचा जप झाल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रस प्रसादाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन झाल्यानंतर संध्याकाळी साधारणतः पाच ते साडेपाच वाजता संगीत भजनाचा कार्यक्रम म्हणजे जे काही रामनामाचा जप आहे तो रामनामाचा जप करत असताना संगीत भजनाचा कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी क करण्यात आलेलं आहे. ते आयोजन करत असताना संध्याकाळी साधारणतः सात ते नऊ या वेळेमध्ये साडेपाच ते सात वाजेपर्यंत दीपोत्सवाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
नाही, साडेपाच ते दीपोत्सव.
दीपोत्सवाचं आयोजन झाल्यानंतर संध्याकाळी साधारणतः साडेसात ते नऊ या वेळेमध्ये रामायणाचार्य सोमेश्वर महाराज गवळी यांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होणार आहे. ती कीर्तन सेवा संपन्न झाल्यानंतर सर्व ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी श्रीराम देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थ पिंपळगाव ग्रामस्थांच्या सहकार्यानं करण्यात आलेलं आहे. त्या दिवशी विशेष करून संपूर्ण गावामध्ये मोडा पाळण्यात आलेला आहे. कोणीही गावाच्या बाहेर किंवा कामानिमित्त किंवा कशानिमित्त जाणार नाही. सगळ्यांनी आपल्या गावामध्ये उपस्थित राहून सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत उपस्थित राहून एका चांगल्या कार्यक्रमासाठी आपला सहभाग नोंदवावा अशा प्रकारची ग्रामस्थांना या ठिकाणी निवेदन करण्यात येत आहे, विनंती करण्यात येत आहे. प्रभू श्रीरामाचं मंदिराचं ज्या वेळेला अयोध्येमध्ये उद्घाटन होत आहे, अभिषेक होत आहे, प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होत असताना आपल्या पिंपळगावमध्ये देखील उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये पिंपळगावमध्ये अतिशय पूर्वापारपासून एक इतिहास आहे श्रीराम मंदिराला. जवळपास दीडशे वर्षापूर्वीचं श्रीरामाचं मंदिर या गावामध्ये आहे आणि त्याचा जीर्णोद्धार होत असताना, मोठ्या मंदिराचं काम होत असताना या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश शेठ वराडी आणि त्यांच्या सर्व ट्रस्टच्या नेतृत्वाखाली सगळ्या ग्रामस्थांच्या सहभागाने अतिशय मोठा हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि त्याच्या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम संपन्न होत असताना सर्वांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपली या कार्यक्रमात शोभा वाढवावी अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं आपणा सर्वांना करत आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना तरुण सहकारी असतील, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्या सर्वांचीच उपस्थिती या कार्यक्रमाच्या निमित्तानं लाभणार आहे. आणि विशेष करून महिला भगिनींच्या माध्यमातून या ठिकाणी कलश मिरवणूक संपन्न होणार आहे. त्यामुळे महिला भगिनींनी सुद्धा उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी होऊन आपला सहभाग त्या ठिकाणी नोंदवा अशा प्रकारचे एक आव् महिलांना आव्हान त्या ठिकाणी करणार करणार आहे. हे वेगवेगळे कार्यक्रम राबवत असताना आपण घरोघरी त्या ठिकाणी झेंड्यांचं झेंडे त्या ठिकाणी आपण लावणार आहोत आणि ते झेंडे लावत असताना प्रत्येकाच्या घरावर श्रीराम मंदिरावर वेगवेगळे झेंडे आपण त्या ठिकाणी लावणार आहोत. त्याच्यासाठी देखील ह्या कार्यक्रमाला एक चांगलं स्वरूप यावं म्हणून देखील कलश मिरवणूक असेल, झेंडे असतील, या असे असे वेगवेगळे उपक्रम राबवून अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम कसा संपन्न होईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावे.
Dress code
आणि हे सगळे कार्यक्रम होत असताना अध्यक्षांची एक सूचना आहे की त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आपण एक ड्रेस कोड घालायचा आहे, म्हणून वेगवेगळे शर्ट आणि पॅन्ट हे न घालता आपण त्या ठिकाणी सदरा आणि पायजमा, ज्यांना सदरा आणि पायजमा आहेत, वयस्कर लोक असतील त्यांनी धोतर आणि सदरा अशा पद्धतीनं व्हाईट कलर, वेगळा कुठलाही कलर नाही, तर त्या कलरमध्ये आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचे. आणि महिलांसाठी पिवळी साडी आपण त्या ठिकाणी परिधान करून त्या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे संपूर्ण गावामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आपण त्या ठिकाणी रांगोळी काढून अतिशय कार्यक्रम आपला रेखीव कसा होईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आपण दरवर्षी आपण दिवाळी साजरी करतो. आपल्या गावामध्ये स प्र प्रभू राम मंदिर आहे, आपलं ग्रामदैवत आहे, आपण मोठ्या प्रमाणामध्ये रामनवमी साजरी करतो. तर ही एक बावीस जानेवारी म्हणजे हे रामनवमीचे अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी त्याच्यात सहभागी होऊन प्रत्येका प्रत्येक कुटुंबातून प्रत्येक व्यक्तीने त्यामध्ये आपला सहभाग नोंदवा अशा प्रकारची आपल्याला विनंती करत आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.